नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज मी आले होते सकाळी सकाळी मळ्यात आमच्या. हे बघा, हे आहे आमची सोयाबीन. हे मी हिच्या video मी अगोदर पण दोन टाकलेले आहेत. एक एकदम छोटी होती तेव्हा टाकलेली आहे आणि एक फुलात होती मला वाटतं तेव्हा एक टाकलेला आहे. आणि हा एक आणि आता शेवट ज्यावेळेस आपण त्यांना हे करू त्यावेळेस असे दोन वेळेस बघू. तर बघा शेंगा लागलेल्या आहेत, एवढ्या काही नाही आहे पण बऱ्या आहेत. म्हणजे तिला काय आपण खत वगैरे काही टाकलेलं नव्हतं. मी पहिले पहिले व्हिडिओत पण सांगितलं होतं की नाही खत पण नव्हतं आणि खुरपणी पण नव्हती केलेली. तर आज सुट्टी होती, म्हटलं चला जाऊन यावं चक्कर मारून, मग होत नाही परत हप्ताभर येणं माझं, म्हणून आले होते. आणि थोडंसं मारवं पण आहे, म्हटलं बघू काय काय आहे, न्यायचं होतं मला. तर आता बघते अजून काय काय आहे, पण चिखल पण खूप आहे, आता जाता येतं का नाही पुढं काय माहिती. हे बघा, इतकं काय नाही आहे पण बरं आहे एवढं, म्हणजे म्हणावं असा लाग नाही आहे, पण बरी आहे तिच्या मानाने तर बरी आहे, कारण तिला काही आम्ही जास्त हे नव्हतं केलं. बरं आहे शेंगा. त्यावेळेस म्हटलं आता कुठं डबल हे मोडायची आणि पेरायची आणि कुठं एवढं करीत बसता म्हणून ठेवली होती. मी अगोदरच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं की खूप पातळ होती ती, म्हणजे जेव्हा हे झाली तेव्हा खूप अशी अजिबात मन लागत नव्हतं, पण छान आहे आता, बरं वाटतं बघून जरा म्हणून. कारण खूप दाट असावा, अजिबात आतमध्ये असं पाऊल वगैरे टाकता येत नव्हता. आणि गवत म्हणजे एवढं काय नव्हतं झालं, आम्ही असं मोठं मोठं गवत मी तेव्हाच काढून घेतलं होतं, पण तरी बी आता ते येतच ना, मध्ये थोडीशी जड होती इकडे, त्यामुळे बघा म्हणावं असं लाग नाही पण बरं आहे, बरी आहे. काही काही ठिकाणी चांगल्या शेंगा आहेत, काही काही ठिकाणी कमी आहेत, अजून काही फुलं आहेत. तर बघू आता अजून अजून मस्ती, अजून मस्त विघ्न आहेत तिला, जोपर्यंत आपण काढत नाही जोपर्यंत ती घरापर्यंत येत नाही तोपर्यंत अजून खूप विघ्न आहेत तिच्या मागे पण. बघू आता कसं होतं. काँग्रेस वगैरे पण मी खूप उपटलं होतं बरं, तरी पण खूप काढलं होतं. हे बघा, काही काही झाडांना आहे ना खूप छान आलेले आहे, खूप म्हणजे असे दाट शेंगा लागलेले आहेत आणि काही काही ठिकाणी नाही आहेत. तर बरी आहे, आता काय करता. हे बघा, असं काही ठिकाणी बरे आहेत, काही ठिकाणी पातळ आहेत शेंगा.
म्हटलं चला आज घरी होते, मग म्हणलं जाऊन यावं सकाळी सकाळी. दुपारून परत पावसाचा भरोसा राहत नाही ना, पाऊस येतो, म्हणून म्हटलं सकाळीच जाऊन यावं. आता इथून जाऊन मला स्वयंपाक बनवायचा आहे. आता इथंच बघते काही सापडतं का भाजीला, काहीतरी भेटलं तर घेऊन जाते, कारण आहे आपल्या कपाशीत भेंडी आहे, वांगे आहे. आणि बघू आता कसे वाटले सोयाबीन नक्की सांगा.